उद्योगमंत्री डॉक्टर उदय सामंत साहेबांच्या संकल्पनेतून झालेली विकासात्मक कामं आणि पर्यटन स्थळं रत्नागिरीचं वैभव वाढवणारी आहेत, अशा शब्दात महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी प्रशंसा केली. मंत्री आदिती तटकरे यांनी रत्नागिरीतील हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे तारांगण, रत्नदुर्ग किल्ल्याच्या पायथ्याशी उभारण्यात आलेली शिवसृष्टी, छत्रपती संभाजी महाराज पूर्णाकृती पुतळा, विठ्ठल मूर्ती आणि थिबा पॅलेस येथील थ्री डी शो भेट देऊन पाहिला. यावेळी त्यांच्यासमवेत मुख्याधिकारी तुषार बाबर, जिल्हा महिला आणि बालविकास अधिकारी श्रीकांत हावळे, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष बंटी वणजू, माजी नगरसेवक बिपिन बंदरकर, माजी जिल्हा परिषद सदस्य दिशा दाभोळकर, उपशहर प्रमुख विजय खेडेकर आदी उपस्थित होते. विविध लोकप्रतिनिधी आपल्या मतदारसंघामध्ये विकासात्मक काही वेगळी कामं करत असतात, त्यामधून वेगवेगळ्या संकल्पना मिळत असतात. मलाही माझ्या मतदारसंघामध्ये कामं करताना येथून नवीन संकल्पना घेऊन जाता येईल. रत्नागिरीमध्ये सामंत साहेबांनी केलेल्या कामांबद्दल मलाही कुतूहल होतं. या सर्व कामांमुळे निश्चितच शिवभक्त आणि पर्यटकांची संख्या वाढेल, असा विश्वास मंत्री आदिती तटकरे यांनी व्यक्त केला.
वेगळ्या ज्या संकल्पना असतात ज्या जिथं साकारल्या गेलेल्या असतात त्याचासुद्धा साधारणपणे आपण बघावं, त्यातूनही काही प्रेरणा घ्यावी, आणखीन काय आपल्याला त्याच्यामध्ये करता येईल. आणि त्या दृष्टिकोनातून आज इथं येण्याची संधी मिळाली. मी रत्नागिरीचे मुख्याधिकारी असतील, पर्यटन विभागाचे असतील अधिकारी, एम I D सीचे असतील, सार्वजनिक बांधकामचे असतील, यांचेही या निमित्ताने मी अभिनंदन करीन. प्लॅनेटोरियम बघितलं, तिथंसुद्धा जे चांगल्या पद्धतीनं ते चालवत आहेत आणि वेगवेगळ्या म्हणजे मला असं वाटतं की आत्तापर्यंत कोकणामध्ये अशा पद्धतीचं वेगवेगळ्या एज ग्रुप्सला, वयोगटाला तिथं प- आणावंसं असं काही प्लॅनेटोरियम आपल्याकडे नव्हतं आणि ते पहिल्यांदाच त्या निमित्ताने आहे. दुसरी एक अतिशय मला जी गोष्ट तिथं भावली ती म्हणजे रत्नागिरीचं वैशिष्ट्य जे आहे, जी मंदिरं असतील किंवा जी स्थळं असतील, स्मारकं असतील, त्याची एक चांगली प्रतिकृती अशी एक संबंध त्यांनी जे एक एक दालन त्याचं एक स्वतंत्र तयार केलेलं आहे. मला वाटतं आल्यानंतर रत्नागिरीमध्ये जी जी काही वैशिष्ट्य आहेत ती त्या दालनामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे ही संपूर्ण जी संकल्पना आहे ती एका बाजूला ठेवणं हे एक असतं, पण ती प्रत्यक्षात उतरवणं याला एक विशेष महत्त्व असतं आणि ते त्यानिमित्ताने आज पाहायला मिळालं. मी सगळ्या ज्या ज्या यंत्रणा याच्यामध्ये ज्यांनी काम केलं त्यांचं अभिनंदन करीन. आपल्या माध्यमातून रत्नागिरी जिल्ह्यामध्ये शहरामध्ये राहणाऱ्या नागरिकांना मी विनंती करीन की ही जी सगळी स्थळं आहेत ही खऱ्या अर्थानं एका बाजूला आपलं वैभव वाढवणारी तर आहेतच, पण त्याचबरोबर आलेले येणारे जे पर्यटक आहेत यांना आणखीन आपल्याला आकर्षित करायचं असतील तर ही सर्व परिसर स्वच्छ ठेवण्याची जेवढी शासनाची जबाबदारी आहे, प्रशासनाची आहे, तेवढीच नागरिक म्हणून आपल्या सगळ्यांची सुद्धा आहे. आणि मला खात्री आहे की रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पर्यटन हे अनेक आपल्या बीचेसवर असतंच, पण हे जे काही स्थळं ही जी निर्माण झालेली आहेत याच्यातून आणखीन मोठ्या पद्धतीनं आपल्याकडे येणाऱ्या पर्यटकांची आणि शिवभक्तांची संख्या वाढणार आहे. त्यामुळे मी मनापासून उदय सामंत साहेबांचेही अभिनंदन करीन आणि सर्व ज्या शासकीय यंत्रणा आहेत त्यांनाही मनापासून शुभेच्छा.